नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. मी विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो, पण आज मी माझी लिखित एक कविता तुम्हाला ऐकवणार आहे. आपल्याला आवडली तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया कळवा. कवितेचा आशय आहे की अहितासाठी दिवस दिले किंवा अहित करून घेतले. आपण जीवन जगत असताना असे काही दिवस आयुष्यामध्ये येतात जे आपण अहितासाठी खर्च केलेले असतात. म्हणजे झालं ते अहित मी माझं करून घेतलं, आता मी जागृत झालो आहे, आता मी पुढे काय करणार आहे, त्या आशयाची ही कविता आहे. तर अहितासाठी दिवस दिले, अहितासाठी दिवस दिले, करुणीही ते घेतले. कुसंगतीचे दोष आयुष्य पुरते विखुरले. कुसंगतीचे दोष आयुष्य पुरते विखुरले. चारित्र्यावर लावी दाग, चारित्र्यावर लावी दाग, अपयशामुळे निराश. विनाश मांडुनी खेळ खेळला, विनाश मांडुनी खेळ खेळला, स्वतःचाच करुणी घात. सर्वस्व ते विकले, सर्वस्व ते विकले, हातचेही नाही उरले. अवस्था दुर्गती मनाची, वाईट घडायचे घडून गेले. अवस्था दुर्गत मनाची, वाईट घडायचे घडून गेले. आता जागे झाले स्वहित, आता जागे झाले स्वहित, आयुष्य न करी बरबाद. आता जागे झाले स्वहित, आयुष्य न करी बरबाद. स्वहिताप्रती जागरूक, स्वहिताप्रती जागरूक, दिवस ते सत्कारणी, दिवस ते सत्कारणी. पुन्हा नव्याने उभारी, पुन्हा नव्याने उभारी, भरारी मुक्तपणाची, केवळ स्वहितापायी, केवळ स्वहितापायी बळते आता लावी. पुन्हा नव्याने उभारी भरारी मुक्तपणाची, केवळ स्वहितापायी आता बळते लावी. दिवस न आता वाया, दिवस न आता वाया, सुधारण्या तो नवा. दिवस न आता वाया, सुधारण्या तो नवा. फक्त आत्मोन्नती करिता, फक्त आत्मोन्नती करता आता प्रयत्न खरा, आता प्रयत्न खरा.
अशा प्रकारची ही कविता आहे की अहितासाठी भरपूर दिवस दिले, पण मी आता जागृत झालोय. आता मी स्वहितासाठी जे काय बल आहे, माझी जी काय ताकद आहे ती मी लावणार, कारण इतक्या दिवस माझं आयुष्य विखुरलं होतं, ते मी स्वतः अहित करून घेतलं होतं, पण इथून पुढे आता तसं घडणार नाही. धन्यवाद. ही कविता आवडल्या असल्यास नक्की मला प्रतिसाद द्या. धन्यवाद.